श्रीरामचंद्र कृपालु भजु मन हरन भव भयदारुण. नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे.
ते पण करशील काय?
I hope सगळे छान असाल, आम्हीही मस्त आहोत.
तुळशी तुळशी करशील?
आणि गौरीपूजन आमच्याच इथं झालेलं आहे.
ते काय तुळशी चंदन पण हे करायचं
अशा आमच्या छानशा अशा गौरी सजलेल्या आहेत. माझ्या गौरीने गौरी आणले. आणि मंडळी, आज संध्याकाळी आमच्या घरी आम्ही छोटासा sundarkandचा कार्यक्रम करणार आहे, sundarkand पाठ करणार आहे. त्या सगळी पूजेची तयारी झालेली आहे. साहेबांनी आमच्या सगळी पूजेची तयारी करून ठेवले. इथं hanuman ji महाराज, गणपती बाप्पा, रामजी महाराज सगळे सजलेले आहेत. राम दरबार वगैरे तुम्ही बघू शकता. सगळी तयारी करून ठेवले. आणि हे ramcharitmanas आहे, त्यामध्ये आम्हाला sundarkandचा पाठ करतोय. आणि आमचं बाळ इकडे हे चंदन बघा उगाळायला लागले. चंदन उगाळण्याचं काम sohamकडे, शूटिंग करण्याचं काम माझ्या डॉलूकडे. आणि आता डॉलू मदत पण करणार आहे मला किचनमध्ये. तर इकडं भाकरीचा नैवेद्य करायसाठी भाकऱ्या केल्या आणि हा आहे भात. आणि आज मंडळी सांगायचं तुम्हाला म्हणजे छानशा अशा पुरणपोळ्या करणार आहे मी. पुरण करून ठेवले आणि इकडं आमटी केलेली आहे बिना कांदा लसूण विरहित. बघू शकता तुम्ही, जवळ नको बघू.
बिना कांदा लसूण विरहित नव्हे.
हां, कांदा लसूण विरहित. <laughs> साहेब आमची म्हणाले बिना कांदा लसूण विरहित नसते ग काही. <laughs> कांदा लसूण विरहित हो. आणि अजून काय दूध वगैरे आहे. ही खिचडी केली होती आम्हाला सकाळी, तशीच राहिले. आणि मी काय नुसतं फ्रूट खाल्लेत आज, काहीच खाल्लेलं नाही आहे. आणि आता पुरणपोळ्या करायच्या आहेत. आणि हे जे भांडी दिसत आहेत तुम्हाला इकडं, हे आमची डालू घासणार आहे आता भांडी, आणि मी पोळ्या करून घेते, कारण की आता भाकरी एकच राहिली आहे एवढी. आणि इथं उत्तू गेले आमटी, त्याच्यामुळे थोडंसं सांडलंय.
पाहिजे अजून.
चला आता फ्रीजमध्ये आहे पुरण. काल बघा कसे छान टोमॅटो बिमॅटो आम्हाला मिळालेले आहेत, अगदी टकटकीत छान छान लाल लाल झालेत. हे पुरण आहे. फ्रीज खचाखच भरलाय, खचाखच. <laughs> आणि मी खूप दमले सगळं करून. पुरण आहे, पीठ पण मळून ठेवलंय. आता करून घेते पोळ्या. भात झालाय, आमटी झाले आणि पापड चार तळून घेते, म्हणजे मग सगळं होईल. आणि मग बघू साडी घालायची काय कसं, कारण की sundarkandचा पाठ करायला बसायला लागते एक तासभर, त्याच्यामुळं चला मग ब्लॉग कंटिन्यू बघा तुम्ही.
प्रॉपर 3 साल से कंटिन्यू कर रही हूँ।
और 300 के नए नए।
बघा, पुरणपोळ्याचा करते आहे मी इकडं आणि सगळेजण हसालेत माझ्यावरती. का हसालेत माहिती आहे का? इकडे मी हे टिश्यू हे काय आहे झेरॉक्स पेपर टाकायला सांगितलं.
झेरॉक्स पेपर.
आता न्यूज पेपर टाकलं तर 100 लोक नाव ठेवतात, अरे न्यूज पेपर टाकलाय, न्यूज पेपर टाकलाय. नाही टाकायचं, ते अमुक असतंय, तमुक असतंय, दमुक असतंय. तर काय सांगायचं मला हे बाहिनी ते सगळे सांगतातच. आता हा पेपर टाकल्यानंतर साहेब म्हणाले आमचे ते पण नको टाकू, मग टाकू काय? आता पुरणपोळ्या करून घेते, खूप मोठ्या करणार नाही आहे, छोट्या छोट्या करणार आहे. चला मस्त या सगळे प्रसादाला नैवेद्य खायला.
काय करायचं, शेअर करायचं, पब्लिश करायची,
तेव्हा किती मी छोटी पोळी करायचा असा विचार केला ना आम्ही, तरी माझ्याकडून होत नाही बरं का. मी असे विचार करते की नाही छोटीशी पोळी करायच्या, छोट्या पोळ्या करायच्या. कोल्हापुरात एवढ्या पोळ्या फाटल्या माझ्या, त्या बघूनच मला कसं कसं होत होतं. म्हणजे असं कधी होत नाही माझं.
स्पेस पाहिजे की नाही, सेंड करायचं.
पोळी म्हणजे माझी अशी अगदी पातळ तोंडात विरघळणारी पाहिजे मला, अशी ती खूप जाड वगैरे आवडत नाही.
सेव्ह करायचं
तरी पण बघा छोट्या छोट्याच करणार आहे मी.
1080p MP4 पाहिजे ना. 1 GB लागणार बघा डाउनलोड करायला. डाउनलोड का करत नाही त्यावर नेट जात नाही.
पट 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 करून घेते. इकडे पोळ्या आणि तांदळाचं पीठ घेतले मी लाटायला.
करा डाउनलोड.
म्हणजे आमच्या भागाला ते तांदळाचंच पीठ घेतात, पटकन सरकते पोळी.
म्हणजे तुम्हाला
इतकी पोळी माझी सॉफ्ट असते ना की ती परत त्याला मला भीती वाटते की अरे तुटते की काय. पटपट पटपट भरून घेते, कारण की आता बघा किती वाजले, 4:15 झालेले आहेत. आणि आमच्या लालूनं भांडी घासलेत,
अख्खं सगळं.
क्लिनिंग केलं सगळं तिनं. म्हटलं कर बाळा, मला एवढी हिंमत नाही उभं राहण्याची आणि एवढी ताकद पण नाही आहे, कारण पाय दुखतात मग खूप. आणि खूप साऱ्या पोळ्या आहेत, तुम्ही पुरण बघू शकता केवढं आहे. पोळ्या अशा छान फुगतायत, टम्म फुगतायत.
ते पण 45 मिनिट्स दररोज तुम्हाला तुमचं आहे माझ्याकडे डाउनलोड केलेलं.
चला अशा भर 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 पोळ्या करून घेते. सगळ्यांना सुंदरकांडचा पाठ थोडंसंच शूट घेईल, काही जास्त नाही घेणार, कारण की माहिती आहे का एकदा पूजेला बसलं की मग उठता येत नाही आणि हे कॅमेरे बिमेरे लावायला आपल्याला काही जमणार नाही.
1 GB कमी असेल. या डाउनलोड क्लिक करायचं.
तर मंडळी किती छान टम्म फुगलेल्या अशा पुरणपोळ्या झालेल्या आहेत आणि माझ्या पुरणपोळ्या कशा होत आहेत तुम्ही नक्की कमेंट करा. खूप छान झालेलं आहे, एकदम सॉफ्ट पीठ जे असतं ना ते मी पाण्यामध्ये थोडं भिजत ठेवते. तुम्हाला बऱ्याच वेळा मी दाखवलं आहे कसं पीठ भिजवते ते, त्यामुळे ह्या वेळेला काही रेसिपी शूट केलेली नाही मी. आणि खूप साऱ्या पुरणपोळ्या करायच्या होत्या, काहीतरी 28 काहीतरी पुरणपोळ्या केल्या होत्या. मी थोडंसं पीठ मी ठेवणार होते उरलेलं, कारण की मग बाकीचे जेवढे पण लोकं येणार होते त्यांना सगळ्यांना प्रसादाला पण द्यायचं होतं आणि मला जेवायला पण सगळ्यांना वाढायचं होतं. त्याच्यामुळं मग पुरणपोळ्या बऱ्याच साऱ्या केलेल्या मी आणि थोड्याशा छोट्या साईजमध्ये केलेल्या, कारण की मग सगळ्यांना देता येतील असं. मग बऱ्याच जणांना बोलवलेलं, पण जेवढे जमतील तेवढे सगळे आलेले. रसाळ वहिनी, वैजळ वहिनी, त्यांच्या दोन भाच्या वगैरे असं पण आलेले. आणि पोरांना सगळ्यांना बोलवलेलं, पण बरेच लोकं बिल्डिंगमध्ये सध्या नाही आहेत, बाहेर गेलेत सगळे पोरं, किंवा आता गणपतीचे पण बरेच सगळीकडं धामधूम आहे, त्यामुळे जिकडं तिकडं सगळे गेलेले. त्यामुळे जेवढे आलेले तेवढ्या सगळ्यांसाठी छानसा असा प्रसाद केलेला मी. आणि अशा टम्म फुगलेल्या पुरणपोळ्या बघून असं मनाला अगदी समाधान वाटत होतं. आणि मी आयुष्यात पहिल्यांदा हा hanuman ji चा sundarkand पाठ करते आहे बरं का. म्हणजे आमच्या घरात, आपल्या महाराष्ट्रामध्ये जास्त करत नाही, जास्त तर लोकं म्हणजे नॉर्थ साईडलाच करतात, म्हणजे जे UP Bihar वगैरे तिकडं आहे जास्त. पण आपण पण करावा सुंदरकांडचा पाठ घरामध्ये केलेलं खूप शुभ असतं. म्हणजे आपण गुरुचरित पारायण कसं करतो त्याप्रमाणेच हे असतं सुंदरकांडचा पाठ, म्हणजे आपल्या म्हणजे खूप शुभ असतं ते, त्याच्यामुळे नक्की करावा सुंदरकांडचा पाठ, घरात नेहमी वाचावा. आता शेफ soham आलेले आहेत, पापड तळतायत. मी इकडे भाजीसाठी बटाटे सोलते. तर सगळ्यांनी मदत केली ना तर काम होतं लगे लगेच. चिमणी लावा टाकून हॅलो Jai Shree Ram.
Jai Shree Ram.
तर मंडळी असं आम्ही छानसं तयार झालेलो आहोत. आणि इकडे बघा, या हो इकडे. आणि ही आहे आमची डॉलू आणि आमची बेबी गर्ल आहे बरं का.
डॉला झाली डॉला.
तुम्ही समजू नका, हा आमचा छोटा मुलगा आहे. हे आमचे साहेब, ही आहे मी आणि हा आहे आमचा soham. सोहमने तेवढा कुर्ता घातलेला आहे, त्यांना आणलाच नाही त्याच्यामुळं. आणि आता आम्ही sundarkandचा पाठ करणार आहे. 6:10 झालेली आहेत घड्याळामध्ये आणि छानशी अशी मागं पूजेची तयारी पण झालेली आहे. बाकी सगळं थोडी छोटीशी पूजा करताना तुम्हाला दाखवेल, पण sundarkand करताना काही शूट करता येणार नाही, कारण एकदा बसलं की उठायचं नाही त्याच्यामुळं. आणि चला मंडळी, श्रीरामांचं नाव घेऊन सुरुवात करूया. ganpati bappa मंगल मूर्ती मोरया.
morya, ओम वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ
निर्विघ्नं कुरु मे देव
सर्वकार्येषु सर्वदा. जय Jai Shree Ram, जय बजरंग बली जी की.
दीपं समर्पयामि. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
श्री गणेशाय जय श्री राम जय बजरंग बली. इथंच पडणार का?
फुलवा फुलवा दिव्याला फुलवा. गणपती बाप्पांना धुवावा. श्री गणेशाय नमः. श्री गणेशाय नमः. जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम,
जय जय श्री राम.
सियावर रामचंद्र की जय. सियावर रामचंद्र की जय.
पवन सुत
hanuman की जय. पवन सुत hanuman की जय. जय बजरंग बली, जय बजरंग बली.
जय श्री राम, जय बजरंग बली. इकडे
जय श्री राम, जय श्री राम.
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम.
श्री गणेशाय जय श्री राम जय बजरंग बली की.
ganpati bappa मंगल मूर्ती
morya, मोरया.
श्री आता नैवेद्य भरवा देवाला.
पाणी राहिलं.
हे मागे ते टेबल ठेवलं होतं ना, त्यामुळे जागा होती.
पाणी सोडा असं. मोदक गणपती बाप्पांना दाखवा आधी. त्याच्यावर पान ठेवायचं तुळशीचं. मोदक दाखवायचे.
ओम नैवेद्यम
समर्पयामी.
ganpati bappa morya, Mangal Murti Morya, Jai Shree Ram. गणेशाय नमः. श्रीराम राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम ततुल्यं राम नाम रानने. श्रीराम राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम ततुल्यं राम नाम रानने. श्रीराम राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम ततुल्यं राम नाम रानने.
श्रीरामचंद्र कृपालु भजु मन हरन भव भय दारुणं नवकञ्जलोचन कञ्जमुख कर कञ्जपद कञ्जारुणं कन्दर्प अगणित अमत चवन नील नीर सुंदरं पटपीतमान तडित रुचि शुचि नौमि जनक सुतावरं भजु दीनबन्धु दिनेश दानव दैत्यवंश निकन्दनं रघुनन्द आनन्द कन्द कौशल चन्द दशरथ नन्दनं
शिरमुकुट
कुण्डल तिलक चारु उदारु अङ्ग विभूषणम् अजानुभुज शर चापधर संग्राम करदूषणम् इति वदति तुलसीदास शंकर शेषमुनिमनरञ्जन.
बाळा, जरा फॅन आहे का? बाळा, फॅन
बोंद्रे वहिनींना पण बोलवलं, त्या नाही आल्या.
घरी नाही वाटत. नाही त्या घरी वाटतं.
मेसेज केलेला आहे मी.
नाही म्हणजे डबा वगैरे बाहेरच आहे, डबा आहे, इस्त्रीचे कपडे सगळे बोलते बाहेरच आहे. हा, ते म्हणून तुला विचारलं ना मी, नाही आहेत का ते. पुन्हा घेऊन ये. नाही माहिती. हर्षला साडी बांधली.
बरोबर होते नाही साडी साडी द्या नाही यावर्षी. झाली नसलेली की सकाळी गौरी आणताना ऐन वेळेला. आधी नाही नाही मला नाही घालायची आणि नंतर स्वतःच नेसली.
इथे स्टूल ठेवा. ते ठेवायचं होतं रे.
त्यांना टीका लावा.
Jai Shree Ram.
या पोरींना पण असू द्या, असू द्या, असू द्या, त्या पण कुमारिकाच आहेत. दे रे बाळ, दे ग ते लालू, ते घाल परातमध्ये घे. दे जा. ते नाही पापड नाही जातो ते दे. पोळ्या केल्या की. तुमची पोरं का आली बहिणी प्राची तेन भाऊंना गणूला सगळ्यांना पाठवा. काय हो तुमची खबर नाही आले? रसाळ वहिनींना कामाला लावले मी.
बर.
सैफ वाढायच्या.
दुपारी बोलवायचं ना, आम्ही ते झोपाच काढायचं.
ते केलं का?
मी बोलणार होते तुम्हाला, अहो जरा वहिनी पोळ्या करायला या म्हणून.
मग बोलवायचं. आता काम नका मला.
वाटी पाहिजे त्या पण त्याच्यात पुढे आहे, त्याच्यात घ्या. हां पुढे आहेत बघ वाट्या, त्या बघा. हां ह्या ह्या घ्या. हां घ्या.
या.
आंबा बोललेले की मी.
हा ना, पोरं कडक होते.
नाही, त्याला गोशाळा जायचं होतं. दूध दूध लावलंय हो.
आता धुपाचं. अरे धुपाच आहे.
बस. तू अनुष्काला बोलव, अनुष्का तू ते बसेल म्हणजे. भावेश नाही आहे, भावेश नाही, त्यांचा दरवाजा बंद आहे वाटतं.
नाही, काकी कुठे गेल्या? भावेश नाही. काकी कुठे गेल्या? कोणत्या? गिरी काकी नाही घरी?
आता देतात.
घरी नाही.
ये ये ये, अरे बाप रे, मोठं प्रेझेंट सरप्राईज. soham बघ जरा कोण सरप्राईज मध्ये आलंय बघ तर.
नाही, जेवायला बसला, जेवायला बसला. अरे उठायचं नसतं जेवायचं.
अरे ramcharitmanas पुजलंय.
नहीं, बहुत अच्छा है. सुंदरकांड का ramcharitmanas? ओके ओके.
ramcharitmanas.
हाँ, बहुत बड़ी बड़ी गौशाला है वो, बहुत बड़ी है. ठीक है, ठीक है. हाँ हाँ हाँ, अच्छा.
डॉली घरी आली.
हो कुठं आहे ते? hanuman chalisa. हा उद्या.
उद्या आहे.
बरोबर. Jai Shree Ram.
Jai Shree Ram.
गौरी उद्या असते ना, एकच आहे ना ते बालाजी केलीकडे देणार आहे.
तर मंडळी सगळे जेवून गेलेले आहेत आणि आता आम्ही दोघी उरलोय आणि माझ्या बाळाला भरवणार आहे मी पोळी. मी भरवते जेव, असं पण नको नको करते लई. आम्ही जेवतो. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. नवीन ब्लॉगमध्ये तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.
Jai Shree Ram.
Jai Shree Ram, Jai hanuman. दाखवा आमची पूजा.